300 शेतकऱ्याला परवडत नाही आहे. मग याच्यामध्ये शेतकऱ्याला परवडणार, त्या बाईला परवडणार. तुमची एवढी महागाई झाली की 150 रुपये तेल झालं, हमी भाव नाही, त्याच्यामुळे शेतकरी स्वस्त आहे. ते बी आता 2013ला देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणत होते की 3500 UPAच्या काँग्रेस सरकारमध्ये भाव होता, तर त्यावेळेस हे म्हणत होते 6.5 देऊ. आज त्या गोष्टीला 10 वर्षे झाले तरी भाव 4000 4.5च आहे. आणि सरकारी कर्मचाऱ्याच्या 35 पगारी होत्या तर 90वर नेल्या. मग ह्या शेतकऱ्याला जगायचं कसं या हा 3000मध्ये यायला 90,000 ठेवल्या. मग हे शेतकऱ्याकडे का ध्यान देत नाही सरकार?
या सरकारने शेतकऱ्यांसाठी खूप काही योजना आहेत, थेट अकाउंटमध्ये पैसे पडतात.
ह्या सरकारच्या अहो एकही योजना काही नाही. ही मलमपट्टी करायची गरजच नाही. 2000 ह्या हातानं द्यायचं, ह्या हातानं काढायचं. 1300चं पोतं, 700चं पोतं 1800 रुपयाला DAPचं नेऊन ठेवलं. ते हे काय ह्या हातानं द्यायचं, ह्या हातानं घ्यायचं. या सरकारचं काही सांगायचं काम नाही. सरकार काँग्रेसचंच चांगलं होतं अर्थव्यवस्थेमध्ये.
काय नाव आहे तुमचं?